उरण तालुक्यातील जासई गावात आढळला अज्ञात व्यक्तीचा मृतदेह, पोलीस करत आहेत अधिक तपास. उरणमध्ये विविध खून, चोरी, बलात्कार, विनयभंग यांसारखे गुन्हे वाढतच चालले असून उरण परिसरातील यशश्री शिंदे खून प्रकरण ताजे असतानाच उरण तालुक्यातील जासई गावामध्ये थरारक घटना घडली आहे. गावातील दिबा पाटील सभागृहाजवळ असणाऱ्या निर्जन जागी एका अज्ञात पुरुषाचा मृतदेह प्लास्टिकच्या गोणीत आढळून आला आहे. या प्रकरणी पोलीस अधिक तपास करीत आहेत. दिनांक सतरा ऑगस्ट रोजी सकाळी आठच्या सुमारास गावातील नागरिकांना जासई गावातील दिबा पाटील सभागृहाजवळ एक प्लास्टिकची गोणी आढळून आली. या गोणीतून दुर्गंध येत होती. नक्की या गोणीत काय आहे ही पाहणी केली असता त्यात अज्ञात मृतदेह आढळून आला. या संदर्भात ग्रामस्थांनी पोलिसांना माहिती दिली. काही वेळात पोलीस घटनास्थळी दाखल झाले. तब्बल साडेतीन तासानंतर पोलिसांच्या माध्यमातून ही गोणी खोलण्यात आली. या गोणीत एका अज्ञात पुरुषाचा मृतदेह असल्याचे आढळून आले आहे. संबंधित व्यक्तीची ओळख अजूनही पटलेली नाही. अज्ञात मृतदेहाचा उरण पोलीस शोध घेत आहेत. उरण तालुक्यातील जासई गावात मोठ्या प्रमाणात परप्रांतीय भाडोत्री राहत आहेत. त्यामुळे जासई गाव तसे वर्दळीचे आहे. विशेष म्हणजे दिवसरात्र गावामध्ये वर्दळ असून देखील या प्रकाराची घटना झाल्याने सर्वत्र खळबळ माजली आहे. तसेच नागरिकांत भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. Bureau report, Uran, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक eight six five two four one four three four three.